सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
काल दिनांक 13 ऑगस्ट रोजी शाळेत अमृत महोत्सव निमित्ताने हर घर तिरंगा या उपक्रमांतर माननीय कपिल पाटील साहेब फाउंडेशन यांच्या सौजन्याने काल जिल्हा परिषद शाळा बोरिवली, पोस्ट म्हसा, तालुका मुरबाड येथे सर्व मुलांना वह्या वाटप करण्यात आल्या. या प्रसंगी कार्यक्रमात सरपंच रेश्माताई घरत, ग्रामपंचायत सदस्य भरत घरत, समीर घरत, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दशरथ पवार, बोरिवली गावचे पोलीस पाटील अण्णा घरत, आपल्या गावचे ज्येष्ठ विनायक घरत, भाऊ घरत, जोशना पवार, स्वाती घरत, कांताबाई घरत, करुणा गायकवाड व ग्रामसेवक जितेश पवार, दत्ताजी धनगर उपस्थित होते. aajcha maharashtra न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.